बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आज Buddhapornima. संपूर्ण देशभरात भगवान GautamBuddha यांचा जन्मोत्सव साजरा केला जातोय. तुम्हाला माहीत आहे का की भारताच्या ईशान्येकडील भागात Buddhapornima ही एका उत्सवाप्रमाणे साजरी केली जाते. त्याला सागा दावा उत्सव म्हणून ओळखलं जातं. Sikkim मधील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक असलेला हा सागा दावा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जोशात साजरा केला जातो. महायान बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र आहे, जे या शुभप्रसंगी भगवान बुद्धांच्या जन्माचे, त्यांच्या ज्ञानाची प्राप्ती आणि या भौतिक जगापासून मुक्तीचे स्मरण करतात. याच सागा दावा उत्सवासंदर्भात आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. सागा दावा किंवा ट्री ब्लेस फेस्टिवलचा इतिहास अनेक शतकांपूर्वीचा आहे असे मानले जात असले तरी श्रीलंकेत एकोणीसशे पन्नास दरम्यान झालेल्या जागतिक बौद्ध फेलोशिपच्या पहिल्या परिषदेत या उत्सवाची अधिकृत तारीख औपचारिकरित्या ठरवण्यात आली. आज भगवान गौतम बुद्धांचा जन्मोत्सव ईशान्येकडील प्रदेश वगळता संपूर्ण भारत बौद्ध पौर्णिमा म्हणून साजरा करतोय. त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या नावांनी हा दिवस साजरा होत असतो. तिबेटी आणि सिक्कीमी लोक तो सागादावा उत्सव म्हणून साजरा करतात, तर सिंगापूर, इंडोनेशिया, मलेशिया आणि श्रीलंका यांसारखे अनेक देश तो वेसाक दिवस म्हणून साजरा करतात. चैतन्यशील बौद्ध संस्कृतीची झलक मिळवू पाहणाऱ्या सर्व प्रवासी आणि सांस्कृतिक प्रेमींसाठी सागा दावा हा निसंशयपणे विविध धार्मिक समारंभ आणि रस्त्यावरील मिरवणुकींचे दृश्य देणारं एक परिपूर्ण व्यासपीठ प्रदान करते. सागादावाचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे मठांमध्ये महायान बौद्धाद्वारे या दिवशी तुपाचे दिवे लावले जातात, जे भगवान बुद्धांबद्दलची त्यांची श्रद्धा दर्शवते, ज्यांनी त्यांचा जीवनमार्ग प्रकाशित केला असं मानलं जातं. सागा दावा हा उत्सव संपूर्ण Sikkim राज्यात आणि विशेषतः Gangtok शहरात साजरा केला जातो. Gangtok च्या रस्त्यावरून भव्य शोभायात्रा काढली जाते, जे लोकांसाठी ते एक भावनिक दृश्य असतं. शोभायात्रा Gangtok च्या स्तूक ला खांग मठापासून सुरू होते, जो महायान बौद्ध संप्रदायाचा मठ आहे. यावेळी विविध मंदिरे आणि घरांमध्ये लोणीचे दिवे लावले जातात आणि पवित्र शास्त्रांचे पठण केले जातं. बौद्ध संस्कृती आणि परंपरांना जवळून पाहण्यासाठी Sikkim च्या सहलीची योजना आखण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे. बौद्ध पौर्णिमेप्रमाणे सागा दावा या उत्सवाबद्दल तुम्हाला माहीत होते का? नसल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.